नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जी आपली इंडिया सिरीज होती त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाच आणि आता आम्ही 2 दिवस झालेत आता ऑस्ट्रेलियात आलेलो आहोत 10 तारखेला. आणि आल्यानंतर 2 दिवस छान आम्ही आराम केला आणि म्हटलं की आता सगळ्या ज्या बॅग वगैरे होत्या त्या आवरायच्याच होत्या. तर तत्पूर्वी म्हटलं तुम्हाला इंडियातनं आम्ही येताना काय काय गोष्टी घेऊन आलोय ते तुमच्यासोबत शेअर करूयात, जेणेकरून जे नवीन फॅमिलीज इकडे येतात, परदेशात जातात किंवा जे आता ऑस्ट्रेलियात येण्याचा विचार करतात त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेल्प होईल. म्हणून तर खरं तर हा व्हिडिओ मी तुमच्या भेटीला घेऊन आलेली आहे. ह्यापूर्वी पण अशा टाईपचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आलेले आहेत की मी भारतात येताना काय काय घेऊन आले होते आणि ह्यावेळी पण मग मी काय आणलं आहे ते तुम्हाला <clears throat> दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला त्यातून हेल्प होईल आणि तुम्ही काय काय इथं आणता येतं किंवा काही गोष्टी तुम्ही आणू शकत नाही ते तुम्हाला यातनं माहीत होईल. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि ह्या आमच्या आई, <laughs> आई नमस्कार करा. आणि आमच्या आईना म्हटलं तुम्ही पण या व्हिडिओमध्ये, कारण की आईंनी पण काय काय खास गोष्टी माझ्यासाठी इकडे बनवून दिलेल्या आहेत तर ते आईच तुम्हाला दाखवणार आहेत आज. तर चला तर मग आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मी स्टार्ट करते सगळ्यात आधी आपल्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या सुंदर अशा मूर्तीपासून. आणि ही जी मूर्ती आहे ही आम्ही घेतलेली आहे शिवनेरी गडावरती. आम्ही दरवर्षी न चुकता 1 ते 2 किल्ले आमचे ठरलेले असतात, तिथे आम्ही जातोच. त्यातून आम्ही ते शौर्याला तिथले किल्ले वगैरे दाखवत असतो. तर 2 वर्षापूर्वी आम्ही भारतात आलो होतो, त्यावेळी पण शिवनेरीवर आलो होतो आणि ह्यावर्षी पुन्हा आईंना शिवनेरी पाहायचा होता म्हणून आम्ही शिवनेरी किल्ल्यावर गेलो होतो. आणि येताना आम्हाला तिथं खूप छान अशा ह्या मूर्ती मिळाल्या आणि ह्या मूर्ती आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर अशा 2 मूर्ती आहेत आणि ह्या मी ह्यासाठी आणलेल्या आहेत की आमच्याकडे कोणी गेस्ट आले जे नॉन मराठी बॅकग्राऊंडचे आहेत तर त्यांना देण्यासाठी खास ह्या अशा मूर्ती आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि एक म्हणजे अगदी व्यवस्थित पॅक करून आम्ही आणल्या होता ह्या बॉक्समध्ये आणि अशा बबल रॅपमध्ये त्या रॅप केल्यामुळं अजिबात त्या हलल्या नाही किंवा काहीही डॅमेज झाला नाही त्याला. तर हे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यानंतर मग मी सुरुवात करते सगळ्या लेडीजचा अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातले मसाले. आणि <laughs> तर सगळ्यांचं असतं की भारतात गेल्यानंतर म्हणजे आम्हीच नव्हे तर जे परदेशात राहणाऱ्या बऱ्याचशा अशा ज्या गृहिणी आहेत किंवा ते जास्त रिलेट करू शकतील ह्या गोष्टीशी की जेव्हा परदेशात त्या जातात तेव्हा भारतातनं काय जास्त नेत असेल ते म्हणजे आपले जे मसाले.
जे तिथं भेटत नाहीत किंवा जो घरगुती मसाला आपल्या घरचे बनवतात तर ते असे मसाले. तर ह्यावेळी घरचा मसाला मी काही आणला नाही, कारण की गेल्या वेळेसच आईंनी बनवून दिलेला भरपूर माझ्याकडे शिल्लक होता. आणि जे दुकानातले आपले मसाले आहेत, पॅकेजिंग फूड असतं तर ते अलाउड असतं, तर ते मी घेऊन आलेली आहे. तर भरपूर सारे मसाले मी आणलेले आहेत. आता प्रत्येक मसाला मी तुम्हाला दाखवत बसणार नाही, पण जे काही मेन आपले मसाले लागतात, आपला हा लाल तिखट वगैरे, किंवा इथं ह्या बॅगमध्ये तर पूर्ण ही माझी मसाल्यांनी भरलेली बॅग आहे. त्याच्यात वेगवेगळ्या टाईपचे मसाले आहेत, म्हणजे पावभाजी मसाल्यापासून अंडा करी मसाला किंवा अख्खा मसूर मसाला, परत चिकन रस्सा मसाला, मिसळ मसाला आणि बरेचसे मसाले आहेत त्याच्यामध्ये. तर असे हे मसाले मी आणले. तर हे सांगायचा उद्देश हाच की जर तुम्ही जाणार असाल परदेशामध्ये तर तुम्ही मसाले घेऊन जाऊ शकता. अगदी होममेड जरी मसाला तुमचा असेल तर त्याला व्यवस्थित तुम्ही पॅकेजिंग करून ते मसाले सोबत कॅरी करू शकता. आणि ऑस्ट्रेलियात जर तुम्ही येणार असेल तर भरपूर गोष्टींचं रेस्ट्रिक्शन असतं. ऑस्ट्रेलिया बऱ्याच गोष्टी अलाव करत नाही, जसं की सीड्स वगैरे इथे अलाउड नाही आहेत आणणं. आणि जर तुम्हाला आणायचे जरी असेल तर इथे तुम्हाला डिक्लेअर करावे लागतात. जे इन्कमिंग पॅसेंजर कार्ड असतं त्याच्यात तुम्ही ज्या ज्या गोष्टी आणल्यात त्या तिथं डिक्लेअर कराव्या लागतात. जर तुम्ही त्या डिक्लेअर नाही केल्या तर तुम्हाला पेनल्टी म्हणजे असू शकते, किंवा जर तुम्ही गिल्टमध्ये सापडलात तर भरपूर मोठा फाईन पण आहे इथे. तर ऑस्ट्रेलिया थोडं स्ट्रिक्ट आहे ह्या बाबतीमध्ये, त्यामुळं जर तुम्ही काही गोष्टी सोबत कॅरी करत असाल तर त्या तुम्ही त्याच्यावरती टिक करायच्या असतात किंवा डिक्लेअर करायच्या असतात. पण पॅकेजिंग फूड अलाउड आहे, तर त्याच्यावरती लेबलिंग वगैरे असेल तर तुम्ही ते सोबत आणू शकता. तर हे मसाले झाले. त्यानंतर दुसरं म्हणजे हे जे लक्ष्मीनारायण हा जो चिवडा दिसतोय तुम्हाला, तर हे जे पॅकेट आहे ह्या पॅकेटच्या आतमध्ये मी काय आणलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. आणि जरी तुम्ही होममेड कुठलंही फूड कॅरी करणार असाल तर अशा टाईपचं जर तुमच्याकडे पॅकेजिंग असेल तर त्यात तुम्ही ते सिक्युअरली किंवा व्यवस्थितपणे आणू शकता. तर ह्याच्यात मी हे मटकी आणलेली आहे मी, जी गावरान मटकी हो नाही, हां, तर आई कुठनं घेतो आपण ही नेहमी?
हो, मटकी. तळेगावमधूनच घेतो आम्ही.
हां, तर तिथं आई नेहमी एका दुकानातनं मटकी खरेदी करतात, अगदी गावरान मटकी असते. तर इथं जी मटकी मिळते तर ती बिलकुल चांगली मटकी मिळत नाही किंवा त्याला मोड येत नाही, म्हणून मग ही जी गावरान मटकी आहे तर ती दरवेळी मी येताना घेऊन येते. आणि जर तुम्ही हे आणण्याचा विचार करत असाल तर असं व्यवस्थित जर तुम्ही पॅकेजिंग केलं असेल तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. तर मी पण नेहमी अशा पद्धतीने ही पॅक करून आणते. तर इथे मटकी आहे. त्यानंतर इथे हे सगळे विकतचेच मसाले आहे, रेड चिली पावडर आहे इकडे. त्यानंतर इथे हे काय आहे तर इथं हे पिटारा, हे जे हा फरसांचाच बॉक्स आहे. तर त्यासाठी मला आवर्जून thanks म्हणायचंय आमच्या ताईंना, म्हणजेच माझ्या ननंदबाईंना, आमच्या ताई आणि आमच्या आई <laughs> त्यांना मी सांगून ठेवलेलं आहे की असे जे काही झिपलॉकवाल्या बॅग असतात त्या तुम्ही माझ्यासाठी ठेवत जा, म्हणजे मला इंडियातनं काही आणायचं असेल तर ती मी त्यामध्ये व्यवस्थित हे म्हणजे जे काही आपलं घरातलं फूड आहे जे आपण घरात बनवतो ते घेऊन येऊ शकते. तर thanks to ताई, ताईंमुळे ह्या भरपूर साऱ्या बॅग्स मला अवेलेबल झाल्या आणि त्यात मी ह्या गोष्टी घेऊन येऊ शकले. तर याच्यामध्ये हे काय आहे तर आईच दाखवतील तुम्हाला. आई हे काय आहे याच्यामध्ये? एक मिनिट मी काढून देते.
हे खारी खोबरं आहे.
हा,
हे खारी खोबरं सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी आईंनी हे करून ठेवलंय. फक्त आता इकडे आम्हाला ते लाडू वळायचे तूप आणि साखर वगैरे टाकून, एक खारीक खोबरं आणि दुसरं
आणि हे लोणचं यांना आवडतं म्हणून हे लोणचं करून ठेवलं होतं.
हो,
आणि दुसरं काय, हा शौर्यासाठी साखर आंबा.
आणि हा <laughs> एकदम आजीबाई आमच्या आई आहेत ना, उन्हाळ्या जेव्हा तिकडे मे महिना चालू असतो तर हे सगळे पदार्थ बनवून ठेवतात आमच्यासाठी, तर ते मी घेऊन आलेली आहे.
आणि हे इथल्या घरासाठी खरेदी केलेलं.
<laughs> यात्रेतनं खरेदी केलेलं आमच्या उरसातनं हे जे आईंनी खरेदी केलंय हे असे तोरण वगैरे जे आपले फेस्टिवल असतात त्याला तुम्ही लावू शकता.
अजून काय
आईंना पण खूप हौस आहे, म्हणजे आई ह्या गोष्टी खूप म्हणजे नेहमी खरेदी करत असतात आणि यात्रा वगैरे असते तर त्यावेळी मला त्या दाखवतात, तुझ्यासाठी हे घेतलंय ते घेतलंय.
ओपन करायचंय का?
तर हे <laughs> हेअरस्टाईल केल्यानंतर लावण्यासाठी जे वरती येतं <laughs> ते घेतलंय आईंनी.
आणि हे दीपालीसाठी
हे छान असे गजरे खरेदी करून ठेवलेत. हे सगळं आईच घेत असतात माझ्यासाठी.
हे गजरे
<laughs>
आवडले का?
हो, खूप छान आहेत आई. अशा हौशी सासूबाई पाहिजेत. <laughs> मला सांगायलाच नाही लागत. आमच्या आईंना पण आवडतं मुळात आणि मला पण आवडतं, आणि मला न सांगताच आई हे सगळ्या गोष्टी खरेदी करत असतात कारण त्यांना माहिती आहे मला काय आवडतं.
आणि हे हार
आणि हे हार असे की आपलं देवाच्या फोटोला म्हणा किंवा इथे शिवजयंतीला वगैरे महाराजांच्या फोटोला घालण्यासाठी हे हार, तर हे हार आईंनी आणलेत. तर हे झालं. त्यानंतर ह्या कॉफी पावडर आणलेली आहे मी. मी शक्यतो ट्राय केले बऱ्याचशा गोष्टी ह्या पॅकेटमध्येच आणलेल्या आहेत पॅक करून. आणि त्यानंतर इथं आहे ना हे मला खास आवर्जून इथं मेन्शन करायचंय ते म्हणजे हे ह्याला काय म्हणतात आई, खण म्हणतात, हा बोळकी म्हणजे असं ते संक्रांतीसाठी वापरतात.
खण खण किंवा बोळकी.
तर हे प्लास्टिकचे आहेत. तर बऱ्याच जणांना माहित असेल आपल्या इकडं मटका कुल्फी मिळते, तर ती ह्या मटका कुल्फी. आणि माझ्या मैत्रिणी जर का हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना मला दाखवायचंय. आमचं मैत्रिणींचं कॅचअप झालं होतं तर त्यावेळी मटका कुल्फी आम्ही खाल्ली होती.
मी कुठल्या अँगलनी कधी विचार कसा करते की ज्यावेळी आम्ही ती कुल्फी खाल्ली, विदिन सेकंड माझ्या माइंडमध्ये आलं की अरे हे आपण संक्रांतीला यूज करू शकतो आणि प्लास्टिकचं आहे म्हणजे आपल्याला कॅरी करताना पण प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून मग मी मैत्रिणींना म्हणलं हे तुम्ही थ्रो करू नका, हे जे आहे हे मडकं जे आहे छोटंसं, आणि हे तुम्ही मला द्या. तर आम्ही मस्तपैकी तिथं म्हणजे जे बर्ड व्हॅली उद्यान होतं तिथे ही मटका कुल्फी खाल्ली होती आणि ते जे मडकी आहे ते छोटी प्लास्टिकची ती मी इकडे घेऊन आलेली आहे. मस्त स्वच्छ वॉश करून मी सोबत आणली आणि मी छान आता डेकोरेशन करणार आहे संक्रांतीला ह्याचं, तर ते तुम्हाला मी त्या व्हिडिओत पाहायला भेटेलच. आणि त्यानंतर इकडे आहे कुरडई पापडी, जे आपले उन्हाळ्यात आणि आपले हे पदार्थ बनवले जातात तळणीसाठीचे, तर ते मी घेऊन आलेली आहे. त्या तांदळाच्या पापड्या वगैरे किंवा कुरडई हे असतं आपलं गव्हाचं आणि तांदळाची पापडी, हे सगळं आणलंय. ते व्यवस्थित कॅरी करायचा प्रयत्न केला कितीही तरी ते थोडंसं ब्रेक होतंच, पण थोडं ब्रेक झालेलं आहे, पण काही प्रॉब्लेम नाही तरी पण मला नाही वाटत का प्रॉब्लेम येईल तळायला. आणि यात पण अजून बऱ्याचशा, हां ह्या तर ह्यात काय आहे ते आमच्या आईच दाखवतील पुन्हा एकदा.
हे आहे सांडगे, आणि इथं ही डाळ मिळत नाही म्हणून तिकडनंच करून आणले.
हा हो, आणि सांडगे मला आवडतात, त्यामुळं हे पण आईंनी खास देतात नेहमी आई बनवून सांडगे, ते पण उन्हाळ्यातच बनवलेत ना आईंनी.
हो, उन्हाळ्यातच.
आणि मग असं व्यवस्थित पॅक केलेलं आहे. तर हे सगळं पॅकिंगचं क्रेडिट जातं शौर्याच्या पप्पांना. <laughs> त्यांनी अतिशय व्यवस्थित पद्धतीने हे सगळं फूड आमचं पॅकिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर अजून दुसरं काय आहे तर इकडे त्या बॅगमध्ये हे सगळं अशा लॉलीज वगैरे किंवा हा कोल्हापुरी ठेचा, हे सगळं पॅकिंग मधलंच आणलेलं आहे मी. तर तुम्ही पण हे आणू शकता, म्हणजे जर तुम्ही इकडे येणार असाल तर ह्या गोष्टी ज्या मॉलमध्ये म्हणा किंवा तिथल्या डीमार्ट, के मार्ट, सॉरी के मार्ट नाही डीमार्टमध्ये वगैरे जे मिळतं ते तुम्ही आणू शकता. असं पॅकिंगमध्ये असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर मग गोव्यावरनं हे जे आहे वेर्णेकर काका, thank you so much. काकांनी मला खास हे काजू दिले होते, गोव्याचे काजू, ते आता ऑस्ट्रेलियात सुखरूप आलेले आहेत <laughs> आमच्यासोबत. तर हे काका काकूंनी दिलेले काजू खास गोव्याचे. आणि त्यानंतर ही मँगो बर्फी वगैरे आहे इथे. आणि बरेचसे मी गोव्यामध्ये शॉपिंग केल्यानंतर बरेचसे असे आयटम्स मी बाय केले होते गोव्यामध्ये, तर ते घेऊन आलेले आहे. त्यानंतर ह्या इमलीच्या गोळ्या म्हणजे चिंचेच्या गोळ्या, आणि त्यानंतर इकडे कोकम वगैरे सगळे घेऊन आलेले आहे. इथे हे ड्रायफ्रुट्स चे चॉकलेट्स आहेत, तर ते पण आणलेले आहे. तर ह्या बॅगमधली जी माझी शॉपिंग आहे सगळी गोव्याची शॉपिंग आहे, गोव्यावरून येताना मी आणलेली. आणि त्यानंतर इकडे हे असे छान छान गिफ्ट्स मला मिळालेले आहेत. जसं की मी इकडनं जाताना माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी किंवा जे आमचे नातेवाईक आहेत त्या सगळ्यांसाठी इकडनं मी परफ्यूम घेऊन गेले होते. सगळ्यांना गिफ्ट्स खूप आवडले मी घेऊन गेलेले आणि त्यांनी पण मला रिटर्न गिफ्टमध्ये काही काही छान छान गोष्टी दिलेल्या आहेत. तर छान अशी ही पैठणीतलं हे जे पाऊच आहे हा मला अभिदाने दिलेला आहे, माझी जाऊ अभिदा, आणि thank you Abhida, खूप छान आहे. आणि माझ्या मैत्रिणींनी पण मला एक चंद्रकोर पैठणी गिफ्ट केलेली आहे जी आता लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये आहे इंडियामध्ये, तर त्यावर अतिशय म्हणजे सूट होणार आहे ही पर्स. तर माझ्या मैत्रिणींना पण thanks इतक्या सुंदर साडी दिल्याबद्दल मला गिफ्ट, आणि अभिदासाठी पण thanks की हे छान असं पाऊच मला गिफ्ट केल्याबद्दल. आणि इकडं स्पेशल thanks माझ्या वहिनीला म्हणजेच आमच्या दीपालीला, तर तिने पण असे छान छान खूप साऱ्या गोष्टी माझ्यासाठी आणलेल्या आहेत. फक्त आता इथं मी पर्स आणली, पण जे कॉस्मेटिक्समध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तिने माझ्यासाठी भरपूर शॉपिंग केली आणि तिने ते छान छान गिफ्ट्स मला दिले, तर त्यासाठी तिचे पण thanks. त्यानंतर इकडे हे थोडंसं मी सस्पेन्स ठेवणार आहे, कारण की आता लवकरच संक्रांत येते आणि संक्रांतीसाठी आम्ही घरी हळदी कुंकू करणार आहोत. तर त्यासाठी वाण मी गेल्या वर्षी पण इंडियातनंच आणलं होतं. सर्वांसाठी मी साड्या आणल्या होत्या मैत्रिणींसाठी इकडच्या, आणि ह्यावेळी थोडंसं डिफरंट काहीतरी घेऊन आलेली आहे. तर ते ह्या बॉक्समध्ये आहे, ते डायरेक्ट तुम्हाला आता त्यावेळेसच पाहायला भेटेल. आणि संक्रांतीच्या डेकोरेशनसाठी पण हे छोट्या छोट्या गोष्टी मी ज्या आपल्या बाजारात अवेलेबल असतात त्या घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर इथं हे कॅलेंडर, आता नवीन वर्ष सुरू झाले म्हणून कॅलेंडर माझ्यासाठी एक आणि मैत्रिणींसाठी पण, तर असं हे कॅलेंडर. आणि त्यानंतर ही खास अगरबत्ती जी मला माझ्या भावानी बालाजीवरनं आणलेली आहे. असे 2-3 टाईपचे अगरबत्तीचे बॉक्स हे मी घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर ही आपली इंडियन रिक्षा, तर ही खास मला मिळाली आहे एका लोकल शॉपमध्ये. आणि शौर्यची खूप इच्छा होती ह्यावेळी आणि ती आम्ही पूर्ण केली. ती म्हणजे त्याला रिक्षामध्ये बसायचं होतं आणि तो आईंसोबत रिक्षात बसला, हो ना, आईंनी आणि मी त्याला रिक्षात बसवल्यानंतर तो त्याच्या पप्पांसोबत पण रिक्षात बसला आणि त्याला खेळण्यात पण ही रिक्षा पाहिजे होती, तर ही रिक्षा आम्ही इंडियातनं आणलेली आहे.
हो.
तर शौर्याला अगदी जपून ठेवणार आहे शौर्य ही रिक्षा. त्यानंतर हा तवा, फर्स्ट टाइम असं होतंय की मी भांड्यांमध्ये फक्त तवा घेऊन आलेली आहे. आणि बऱ्याचदा माझं असं होतं, मला कपडे, भांडी ह्या गोष्टी खूप आवडतात, म्हणजे मलाच नाही बऱ्याच गृहिणींचा आवडीचा विषय असतो, तर माझा पण तसाच आहे. पण ह्यावेळी मी खूप कंट्रोल केला आणि भांड्यांची मी फार असं खरेदी न करता फक्त तवा घेऊन आलेली आहे, कारण भरपूर भांडी आहेत माझ्या घरात, मला आता ठेवायला जागा नाही, स्टोअर रूममध्ये पण भांडी जमा झालीत माझी, त्यामुळे ह्यावेळी फार भांड्यांची शॉपिंग नव्हती. पण भांडी पण तुम्ही सगळी सोबत घेऊन येऊ शकता जी गरजेची आहेत तेवढी. आणि त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आईंकडनं मी एक छोटंसं एक भांडं आणलंय. आमच्या घरात गेल्यानंतर मला काय असं नवीन दिसलं ना थोडंसं तर मला खूप आवडतं <laughs> आणि मी लगेच आईंना म्हणते, आई मी घेऊन जाऊ का? <laughs> तर आई म्हणतात जे आहे सगळं तुझंच आहे, जे पाहिजे ते घेऊन जा.
पण ते आणलंय, ते भांडं ठेवलंय ऑलरेडी, मी वापरायला पण सुरुवात केलेली आहे. त्यानंतर इथे ही स्पेशल चहा पावडर आहे, टी पावडर. तर ही टी पावडर मला कोणी दिलेली आहे, तर त्या काकूंचे पण विशेष आभार. जाधव काकू म्हणजेच आपले सबस्क्रायबर आहेत ते, जुन्नरमध्ये राहतात. तेजस आणि तेजसचा जो परिवार आहे, तर त्यांनी खास हे चहा पावडर आणि अजून भरपूर आमच्यासाठी कपडे वगैरे त्यांनी खरेदी केले आणि इतकं छान प्रेम दिलं त्यांनी आम्हाला. छानपैकी जेवण बनवलं होतं, प्लस सगळ्यांसाठी त्यांनी कपडे घेतले आणि काकूंनी खास ही चहा पावडर माझ्यासाठी, त्यांचा हॉटेलचा बिझनेस आहे, तर ते चहा तिथं जो वापरतात ते, तर तोच चहा त्यांनी मला दिला. तर thank you so much काकू. आणि जर तेजस तू हा व्हिडिओ पाहत असेल तर माझा निरोप काकूंपर्यंत नक्की पोहोचव आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. इतकं छान प्रेम तुम्ही आम्हाला दिलं आणि इतकं छान काकूंनी त्यांच्या हातचं खाऊ घातलं आम्हाला, त्यासाठी धन्यवाद. तर ही चहा पावडर. त्यानंतर हे थोडंसं चाइल्डिश आहे पण मला नक्कीच दाखवायचं ते म्हणजे हे बोरकूट शाळेत सगळ्यांनीच खाल्लं असेल आणि हे माझं इतकं फेवरेट आहे. ते मला पण लोकल शॉपमध्ये भेटलं. तर हे बोरकूट, त्यासाठी माझ्या भावाचे thanks. त्यांनी 9-10 दुकानं पालथी घातली आणि शेवटी त्याला हे बोरकूट मिळालं आणि ते माझ्यासाठी त्यांनी घेऊन घेतलं. तर thanks to वैभव. आणि त्यानंतर याच्यामध्ये काय पाहूयात आपण. तर यात पण मटकीच आहे. तर अशी 2 पॅकेटमध्ये ही मटकी आणलेली मी. यात पण मटकी. त्यानंतर आपण इकडे पाहूयात काय आहे. हा, तर आता मी हे काढून दाखवणार नाही. तर यात बऱ्यापैकी सगळी रांगोळी आहे, वेगवेगळ्या कलरची हे रांगोळीचे बॉक्स मी आणलेले आहे. तर रांगोळी पण तुम्ही आणू शकता. तर रांगोळी आणलेली आहे. आणि त्यानंतर इकडे ह्या बॅगमध्ये प्रत्येक गोष्ट आता मी बाहेर काढून दाखवणार नाही, पण सगळे कॉस्मेटिक्स वगैरे जे असतात तर ते सगळे ह्या बॉक्समध्ये आहेत. तर त्यासाठी दीपालीचे विशेष आभार, ती माझ्याबरोबर प्रत्येक ठिकाणी शॉपिंगमध्ये फिरत होती आणि मला नवनवीन गोष्टी काय काय ट्रेंडिंगमध्ये इंडिया चालू आहे त्या सांगत होती. आणि भरपूर तिची हेल्प झाली. साड्यांची शॉपिंग असू दे आमच्या ताईंची किंवा दीपालीची आणि सगळ्यांचीच मला खूप हेल्प झाली, कारण ते त्यांच्यामुळे बरंच माहीत होतं मला. कारण की मी जेव्हा एकटी जाते तर तेव्हा मला काही फार जास्त माहीत नसतं किंवा काय सध्या घेतलं पाहिजे, मी काय खरेदी केलं पाहिजे, तर त्यांच्याकडनं माहिती मिळते. तर त्या दोघींना पण thanks. त्यानंतर हे जे आहे तर आपल्या त्या पण सबस्क्रायबरच आहेत, सन्मिता ताई, तळेगावमध्येच राहतात. तर ताईंनी अगदी विचारपूर्वक हे गिफ्ट मला दिलेलं आहे. Thank you Sanmita ताई. इतका सुंदर हा असा कॉफी मग त्यांनी दिलेला आहे आणि त्यांनी आमचे फोटो शोधून काढले चॅनलवरती आणि त्याचा असा हा फोटो कप त्यांनी दिलेला आहे. आणि अजून एक छान एक गिफ्ट त्यांनी मला दिलेलं आहे, तर ते मी नक्की दाखवते तुम्हाला. आता मी कुठे ठेवलंय माहित नाही मला, पण इथेच कुठेतरी असेल.
तर त्या ताईंनी एक छोटंसं असं पेंडंट दिलंय, आता इथेच असेल ते, आणि त्यांनी एक माझ्यासाठी दिलंय. आणि माझी एक मैत्रीण आहे प्रियंका पवार, तर बऱ्याच जणांना ती देखील माहीत आहे. तर प्रियंकासाठी पण एक छोटंसं गिफ्ट त्यांनी माझ्याकडे दिलेलं आहे. तर ताई प्रियंका जेव्हा भेटेल तर तिचं ते गिफ्ट तिला नक्कीच देईन मी. तर ते झालं. त्यानंतर इकडे हा कोकम पण आणलेला आहे. हा कोकम म्हणजे हा पण गोव्यावरनंच आणलेला आहे, एकदम फ्रेश कोकम आहे हे. फिश वगैरे बनवायला किंवा आमटीत वगैरे पण फिश घालू, हे कोकम घालण्यासाठी हे आणलेलं आहे कोकम. त्यानंतर इकडे हे आहे नऊवारी साडी आणलेल्या आहेत मी. तर आता ह्या नऊवारी अशा 2 साडी आणलेल्या आहेत. तर हे आपण कोणातरीसाठी गिफ्ट आहे. तर ते कोणासाठी गिफ्ट आहे तर ते जे गेस्ट जेव्हा आमच्याकडे येतील तर त्यावेळी तुम्हाला पाहायला भेटेल. तर एक नॉन मराठी गेस्ट आहेत ते आणि खूप स्पेशल आहेत आणि आमचे ते खूप चांगले फॅमिली फ्रेंड आहेत, तर त्यांच्यासाठी हे गिफ्ट तर ते मी आणलेलं आहे. तर माझं खूप इच्छा होती की त्यांना एक नऊवारी भेट द्यायची आणि ती मी आणलेली आहे. तर त्या जेव्हा येतील तेव्हा त्यांना देईलच. तर पूर्ण नऊवारी साडी, त्यावर हिरव्या बांगड्या, नथ, जो आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे किंवा महाराष्ट्राचा जो शृंगार आहे आपल्या महिलांचा, तर तो अगदी मी त्यांना जसं तसा भेट करणार आहे त्या जेव्हा माझ्याकडे येतील तेव्हा. तर हे ह्या नऊवारी. आणि दुसरी आमची भरपूर शॉपिंग झालेली आहे ती म्हणजे कपडे. तर कपड्यांच्या अगदी 3 बॅग भरलेल्या आहेत, त्या मी काय दाखवणार नाहीयेत, जसे जसे कपडे बाहेर येतील तसे ते तुम्हाला पाहायला भेटतीलच. तर अशी ही सगळी शॉपिंग आहे, short and sweet I hope. तर सगळं मी कव्हर केलंय. अजून काय छोटं मोठं तरी गोष्टी विसरल्याच आणायच्या. जाताना लिस्ट काढली होती तरी पण बऱ्याचदा असं होतं की नंतर काही गोष्टी आठवतात आपल्याला. आणि I hope तुम्हाला ह्या व्हिडिओतनं हेल्प झाली असेल किंवा तुम्ही काय आणू शकता किंवा आणायचं असेल तरी तुम्ही पॅकेजिंग कसं केलं पाहिजे हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेलच अशी मी आशा करते. आणि हो, तर इकडे अजून एक बॉक्स राहिलेला आहे. तर ह्या बॉक्समध्ये पण मी तांदळाचे पापड आहेत नाही, साबुदाणा पापड,
हो, साबुदाणा पापड आणि बटाट्याचं.
हा बटाट्याचा किस, साबुदाणा पापड आणि नाचणीचे पापड. तर हे सगळे पापड जे आईंनी घरी बनवले तर ते मी हे तव्याचा जो बॉक्स होता त्या बॉक्समध्ये आत व्यवस्थित पॅक करून आणले, जेणेकरून ते ब्रेक होऊ नयेत ह्यासाठी. अजून एक गोष्ट दाखवायची राहिली ती म्हणजे हे सूप. आणि हे सूप मी ह्यासाठी आणलेलं आहे की इकडे जेव्हा गणपती असतो तर त्यावेळी आम्ही मंगळागौर खेळतो सगळ्या लेडीज, आणि मंगळागौरच्या वेळी हे आम्हाला सूपाची खूप गरज पडते. तर खास मी हे प्लास्टिक सूप पण येताना घेऊन आलेली आहे. तर मस्त ह्यावेळी मंगळागौरच्या वेळी हे मी सूप यूज करणार, तर ते राहिलं होतं. आणि हा आहे रांगोळीचा कोन. तर हे बरेच बारीक सारीक अशा भरपूर गोष्टी आणलेल्या आहेत मी.
तर इंडियातून येताना यावेळेस बाकी दीपालीने दाखवलंच भरपूर काय काय आणलेले आहेत वस्तू आणि खाण्याच्या वगैरे पदार्थ, परंतु त्या व्यतिरिक्त आम्ही अजूनही काय आणलेल्या आहेत गोष्टी ज्या आपल्याला मेंदूचं खाद्य आपण म्हणून ओळखलं जातं, म्हणजे पुस्तकं. मागच्या वर्षी पण आम्ही ट्रिपमध्ये गेलो होतो मागच्या वेळी तेव्हा पण काही गिफ्ट देण्यासाठी पुस्तकं आणले होते आणि यावेळेसही आणलेले आहेत. म्हणजे बर्थडेला किंवा कुणाला इतर काही गिफ्ट देण्यापेक्षा ग्रीटिंग आणि असं एखादं पुस्तक गिफ्ट दिलं तर ते छान वाटेल असं मला वाटलं. तर शिवाजी महाराजांचे काही स्टॅच्यू आणलेले आहेत, ते काही लोकांना द्यायसाठी आणले आहेत. त्याच्यानंतर काही पुस्तकं आणली आहेत काही मित्रांना द्यायसाठी आणि अशी बरीच पुस्तकं आणली आहेत. काही काही घरात ठेवायसाठी आणली आहेत. अशी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जे मोबाईलमध्ये आहे सगळ्यांच्या तुमच्या, पण एक सिम्बॉलिक म्हणून आपल्या घरात असायला पाहिजे असं वाटतं आम्हाला. त्याच्यानंतर आता अजून काय, बुद्धांचे विचार आपल्याकडं लोकांना फार कमी माहिती आहेत, तर ते माहीत व्हावेत ह्यासाठी काही म्हणजे हे ते पुस्तक आहे, याचे लेखक ते लेखक आहेत ज्यांच्यापासून इन्स्पायर होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांचा विचार जास्त म्हणजे अंगीकारला. असे कृष्णराव अर्जुन केळुसकर गुरुजी, त्यांचे गुरुजी होते ते, त्यांचं पुस्तक त्यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. असे बरेच पुस्तकं आणलीत आम्ही एकंदरीत. आणि महत्त्वाचे म्हणजे अजून एक छान गोष्ट घडली ट्रिपमध्ये, तर आम्हाला काही यूट्यूब व्ह्युअर्स भेटले, आपले चॅनल व्ह्युअर्स भेटले आणि त्यांपैकी एक ताई होत्या, त्यांचं नाव दयाराणी जाधव, बरोबर ना दीपाली? तर त्यांनी आम्हाला आवर्जून एक भेट दिली होती, ती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची एक फ्रेम होती. आणि त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही आम्हाला भेटणार होते तेव्हा आम्ही ऑलरेडी डिसाईड केलं होतं, म्हणजे जसं आम्हाला कळलं की तुम्ही तळेगावचे आहेत तसं आम्ही डिसाईड केलं होतं की तुम्हाला भेटून आम्हाला ती फ्रेम द्यायची आणि तीच फ्रेम द्यायची आम्ही डोक्यात ठरवलं होतं. कारण की आपल्या घरात त्यांनी बघितलं होतं किंवा माझ्या बोलण्यात त्यांना बऱ्याच वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आणि त्यांचे विचार म्हणजे त्यांना ऐकायला मिळाले होते आणि त्यांना ते फार आवडले होते. आणि ते फ्रेम घेताना खरं तर मला फार इमोशनल झालो होतो मी, कारण की आपली ओळख अशी तयार व्हावी याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही खरं दुसरी. आणि त्यामुळे त्या ताईंना खरं खरंच thank you so much. आणि बाकी बरेचसे व्ह्युअर्स भेटले, त्यांच्या पण बोलण्यात साधारण तो एक कॉमन फॅक्टर होता माझ्याबद्दल, तर ते सगळ्यांसाठी खरंच त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. मी काही एवढा मोठा नाही पण मी त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला आणि 1% जरी ते विचार माझ्यामध्ये आले तरी मी यशस्वी झालो असं समजेल आणि आपण सगळ्यांनीच ते केलं पाहिजे खरं तर. तर अशा पद्धतीने सगळ्या सर्वांगीण विकासाच्या अँगलने आम्ही काही पुस्तकं आणली. तुम्ही पण नक्की पुस्तकं वाचत जावा. माझ्या लायब्ररीत काही भर पडेल आज, अजूनही काही पुस्तकं आहेत तर ती वाचून काढेल पुढच्या 6 महिन्यात. बघूयात कसं वेळ.
अशी ही सगळी आमची शॉपिंग आहे आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज पाहत राहा. आणि इथून पुढचे सगळे व्हिडिओ खूप छान छान असणार आहेत. जसं तुम्ही माझ्या आई बाबा असताना आपल्या व्हिडिओजला पण भरपूर प्रेम दिलं होतं, त्यांच्यासोबतचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडले होते, तसंच आमच्या आईंसोबतचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील. आणि आईंचं माझं बॉन्डिंग कसं आहे ते तुम्हाला इंडियाच्या व्हिडिओत तर पाहायला भेटलेलंच असेल, पण इथं पण ते तुम्हाला पाहायला भेटेल. आणि चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओ विषयासोबत. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.